नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 10,184 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे 693 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1150 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 249 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती सांगली आवक आली आहे 2811 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये जात आहे लोकल कांदा.